नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया E P S ninety five pension वाढीचे नवीन अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, कर्मचारी निवृत्ती वेतन योजना एकोणवीसशे पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ करणे हे भारत सरकारसमोरील आर्थिक आव्हानच नाही, उलट ती एक नैतिक जबाबदारीही आहे. आयुष्याच्या पहिल्या वर्षात देशाच्या विकासात मोलाचे योगदान देणारे हे निवृत्ती वेतनधारक आता समाजात सन्मान आणि प्रतिष्ठित जीवनाचा हक्कदार पेन्शन हक्कदार आहेत. पेन्शनमध्ये वाढ हे पेन्शनधारकांची आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करण्याचे एक साधन बनेल, याबाबत सर्वोच्च न्यायालयानेही आपल्या निर्णयात म्हटले आहे. पेन्शनधारकांचा सन्मान राखण्यासाठी वेळोवेळी पेन्शनमध्ये वाढ करणे आवश्यक आहे. तर आम्हाला कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या पेन्शन विषयावरील नवीन अपडेट तपशीलवार जाणून घेऊया. पेन्शनधारकांसाठी विशेष तरतूद करावी. ज्येष्ठ नागरिक हा आपल्या समाजाचा वारसा, त्यांना त्यांच्या मुलावर अवलंबून न राहता स्वतंत्र आणि प्रतिष्ठित जीवन जगण्याचा अधिकार आहे. यापैकी अनेक पेन्शनधारकांना वय आणि आरोग्याशी संबंधित आव्हानांचा सामना करावा लागत आहे आणि त्याच्याशी निष्पक्ष आणि आदराने वागण्याची अपेक्षा आहे. न्यायालयाच्या मार्गदर्शक सूचना असूनही त्यांची स्थिती सुधारण्याची सरकार कोणतीही ठोस पावले उचलत नाही. या ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक तो दिलासा मिळावा यासाठी आगामी अर्थसंकल्पात विशेष तरतूद करणे गरजेचे आहे. आनंदी पेन्शनधारक ही देशाची संपत्ती आहे. आनंदी आणि निरोगी निवृत्तीवेतनधारक त्यांच्या निवृत्तीनंतरच नव्हे तर समाजासाठी मौल्यवान असतात. किंबहुना त्याही देशाची संपत्ती. जगातील अनेक लोकशाही देश पेन्शनधारकांच्या कल्याणासाठी अनेक पुढाकार घेतात, पण भारतात या दिशेने प्रगतीचा वेग खूपच कमी आहे. भारत सरकारनेही याबाबत ठोस पावले उचलण्याची वेळ आलेली आहे. सामाजिक सुरक्षा मजबूत करणे. पेन्शनधारकांना विविध सामाजिक सुरक्षा योजनांमध्ये समाविष्ट केले जावे, जेणेकरून त्यांना समाजात सुरक्षित आणि सन्माननीय जीवन जगता येईल. चळवळ आणि मागण्या. कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव पेन्शनधारकांनी सहा, सात आणि आठ आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिल्लीत संसदेसमोर निदर्शने केली. त्यांना नऊ हजार रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता मिळावा अशी त्यांची मागणी होती. जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ते सरकारवर दबाव कायम ठेवणार आहेत. धन्यवाद.